खास ऑफर. इचलकरंजी शहरातील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. L E D T V, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, gas geyser, home theatre, आटा चक्की, karaoke speaker, air cooler, fans, table fans व गृहोपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्स. एक वेळ या आणि अवश्य भेट द्या. पत्ता: बिग बाजार शेजारी, मॉडर्न हायस्कूल जवळ, इचलकरंजी, जयसिंगपूर, दहावी गल्ली. संपर्क शहाण्णव तेवीस सव्वीस बावीस झिरो सात आणि ब्याण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर त्रेपन्न त्रेपन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात कर्नाटकी बेंदूर मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळपासूनच बैल सजवण्यासाठी बैलप्रेमींनी पंचगंगा नदी घाटावर गर्दी केली होती. बैलांना धुवून रंगरंगोटी करून सजवण्यात आलं होतं. पहिल्यांदा घरोघरी नेऊन पूजा करून त्यांची शहर परिसरातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मोठ्या उत्साहात बेंदूर सण साजरा करण्यात आला. इचलकरंजी शहरामध्ये गावभाग परिसरामध्ये कर्नाटक बेंदूर मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यामध्ये बैलांना स्वच्छ धुवून सजावट करून बैलांची घरोघरी पूजा केली जाते. त्यानंतर शहर परिसरामध्ये वाजत गाजत त्यांची मिरवणूक काढली जाते. यामध्ये बेंजो, हलगी वाद्य यासारख्या वाद्यावर तरुणाईने ठेका धरला होता. गेल्या दोन दिवसांपासून शहरामध्ये विविध पक्षाच्या वतीने बैलगाडा, घोडागाडी शर्यत घेण्यात आल्या होत्या. यामध्ये सुद्धा बैलप्रेमींनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला होता. शेतकरी राजा हा आपल्या बैलाची आपल्या पोटच्या मुलाप्रमाणे काळजी घेत असतो. वर्षातून एकदा कर्नाटकी बेंदूर सण शहरातील गावभाग परिसरामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावेळी महिलांपासून ते तरुणांपर्यंत बैलांच्या कर तोडण्याच्या स्पर्धा बघण्यासाठी येत असतात. सकाळी त्या बैलांची पूजा करून नैवेद्य दाखवून हा सण साजरा केला जातो. यामध्ये पुरणपोळीचा नैवेद्य बैलांना दाखवला जातो. आज शहर परिसरामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या बैलांची सजावट करून गावामध्ये मिरवणूक काढली होती. यावेळी इचलकरंजी शेतकरी व बैलप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इयत्ता अकरावी व्यवसाय शिक्षणासाठी प्रवेश सुरू. इचलकरंजी शहरातील श्री नाभा एज्युकेशन सोसायटीचे गोविंदराव हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, इचलकरंजी. उच्च माध्यमिक व्यवसाय अभ्यासक्रम, एच एस सी व्होकेशनल, पूर्वीचे एम सी व्ही सी, महाराष्ट्र शासनाकडून दर्जानिहाय वर्गीकरणात अ दर्जा प्राप्त संस्था. आमच्या संस्थेमध्ये प्लस टू स्तरावरील व्यवसाय अभ्यासक्रम चालू आहेत. Engineering group, construction technology, automobile technology, mechanical technology, electrical technology, paramedical group, medical laboratory technician, radiology technician या विषयासाठी प्रवेश सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क मुख्याध्यापक एस एस चिंचवाडे, एक्क्या एक्क्याऐंशी एकोणपन्नास एकोणनव्वद दहा झिरो आठ, उपप्राचार्य एन एस पाटील, नव्याण्णव बावीस त्रेसष्ट झिरो एकशे ऐंशी.